देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण, कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण. न कळता वर्म वाया गेला, मी माझे ऐसा वावगाची भ्रम. न कळता वर्म वाया गेला. नामा म्हणे माझी खेचर माऊली, नामा म्हणे माझी खेचर माऊली, विठूने दाविली वाट मज. मी माझा ऐसा वावगाची भ्रम, न कळता वर्म वाया गेला. पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची,
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास,
टाळी टाळी टाळी. हा
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, दास तुका.
बाबाजी पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे आ, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मज भवानर युद्ध मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातु मुनिंद्रे समागत्य तिष्ठतमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सेवे लागे सेवक चालू लागलो तुमच्या निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभीर. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. हरे कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण, द्यावा निवडून एकतरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग भगवंताचे अतिशय लेडीवाळ भक्त नामदेवराया. भगवंताचं आणि नामदेवरायाचं काय नातं आहे? आम्ही सगळे वारकरी आहेत, माझ्याही पेक्षा तुम्ही सगळे अधिकारी मंडळी आहेत. बरं, अधिकार कसा? अधिकार तैसा दाविला मार्ग चालत आहे मग कळो अधिकार परत्वे मार्ग दाखवल्यानंतर मग भगवंताचं आणि नामदेवरायाचं नातं तरी किती दृढ असावं, किती दृढ असावं बाबा.
कळो येते.
थोडक्यात जाऊन चिंतन करून सांगतो बाबा, भगवंताचं आणि नातं नामदेवरायाचं त्याहीपेक्षा आपलं आणि देवाचं नातं याचा जर विचार केला आणि भगवंताचा आणि संतांचं किंवा भगवंताचा आणि नामदेवरायांचा जर नात्याचा विचार केला, नामदेवरायांच्यामध्ये किंवा नामदेवरायांचा इतका मोठा अधिकार आहे की नामदेवराय या अभंगातून सांगतायत, कृष्ण भक्तीविन तरला आहे कोण. तुम्हाला पुढं प्रश्न आहे, कारण मला का सांगायचे, आमचा असणारा सामान्य जीव आहे, प्रापंचिक जीव आहे, हा प्रापंचिक जीव भगवंताच्या नात्यामध्ये येतो, पण कसा? सकाळी नमस्कार, दुपारी चमत्कार. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, सामान्य जीव महाराज भगवंतापासून काहीतरी अपेक्षेसाठी जातो. संत महात्म्यांना कोणती अपेक्षाच नव्हती. भगवंतानी जो देह प्राप्त करून दिला तो फक्त कोणासाठी? प्रश्न तुमच्या लक्षात आलाच असेल माझ्या, कारण अधिकारी तुम्ही मंडळी आहात, जाणकार मंडळी आहात. संतांनी जी भगवंताची भक्ती केली, आमचा सामान्य जीव भगवंताच्या द्वारामध्ये गेल्यानंतर आता हे जे चालू आहे देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, या असणाऱ्या fakt marathi चॅनलवाल्यांनी वास्तविक पाहता या चॅनलच्या माध्यमातून किंवा या असणाऱ्या टीव्हीच्या माध्यमातून सगळ्या लोकांच्यापर्यंत जे पोच केलं आणि पोच करत असताना खऱ्या अर्थाने आज जे लॉकडाऊनमध्ये लोक घरी बसली यांना कीर्तन कळलं. विठ्ठला विठ्ठला. हा, लोक पहिले म्हणायचे महाराज कीर्तन म्हणजेच आम्हाला कळत नाही. आता त्याला सगळ्यांची माफी मागतो, मी असणाऱ्या टीव्ही चॅनलवरती कीर्तन सांगत आहे किंवा करत आहे, करणं वेगळं सांगणं वेगळं, केलं संतांनी सांगतोय आपण. हो, त्याला तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, ज्या गावामध्ये एखादा साधक आहे, ज्या गावामध्ये एखादा कीर्तनकार आहे, ज्या गावामध्ये शास्त्री असतील, त्यांची मोकळे मन जर असेल, मग तुकोबाराय म्हणतात मोकळे मन रसाळवाणी यासी गुण संपन्न. कारण मोकळं मन असावं, वाणी रसाळ असावी, आणि वाणी रसाळ असल्यानंतर त्याचं मन मोकळं, वाणी रसाळ असली तर मला त्याला ज्ञानाची प्राप्ती झाल्याशिवाय. मग दिलं कोणी? भगवंतानी. पाहिजे कशासाठी? भजनासाठी. मग तोच देह महाराज भगवंताच्या भजनात आला आणि भगवंताच्या भजनात आल्याशिवाय महाराज क्षमा मागतो सगळ्यांची, भजनात आल्यानंतर आम्ही एवढे कसे झाले? तरी ती ऐसे बहु अनेक तरले. अनेक तरत असताना त्यांनी भगवंताचं चिंतन केलं, भगवंताचं नामस्मरण केलं. नामदेवरायांनी सांगायचा फक्त प्रयत्न केला की कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण या सृष्टीमध्ये कृष्णाच्या भक्तीशिवाय. कारण महाराज मंडळी माझ्या पुढे समोर सगळे आहेत, आमचे अधिकारी मंडळी आहेत. तुम्ही म्हणाल महाराज मग कृष्ण भक्तीच का, आमच्या भगवान पांडुरंग परमात्म्याला काय झालंय? भगवान पांडुरंग परमात्मा आणि असणारा भगवान श्रीकृष्ण हा अवतारी एकच आहे, त्याला फक्त काकड्याला जावं लागतं. विठाला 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 विठाला. काकड्याला का जावं लागतं? कारण काकड्यात गेल्यानंतर तो कसा करतो? अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी.
तो हा उभा विटेवरी
हो, किंवा अनंत अवतार गेशी भक्ता कारणे, गेशी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू, कनवाळू कृपाळू दिना लागे उद्धरणे. हो, अवतारांच्या राशी तो हा उभा विटेवर आहे, पण तो कसा आहे? कनवाळू कृपाळू दिना लागे उद्धरणे. मग ज्या भगवंताचं चिंतन महाराज, ज्या भगवंताचं नामस्मरण केलं, ज्या भगवंताची भक्ती केली, मग आमच्यात सुद्धा, कारण पुढे येऊन सांगतो, आणखीन पुढं अवघड सांगत नाही, सोपं करून सांगतो. राम रमयंती कृष्ण करजयंती. भगवंताचं चिंतन राम म्हटल्याबरोबर नाभीतून आणि कृष्ण म्हणल्यानंतर मग इथं नामदेवराय का म्हणतायत कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण? मग तो भगवंत कसा आहे? आधीपासून आहे. आता पुन्हा एकदा मी असणाऱ्या चिंतनात सांगून जातो, देव अवताराला आले, पण कसे आले? रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. भगवंताला रंग नव्हता, रूप नव्हतं, पण दाखवले कोणी? कुणी दाखवले महाराज? भगवंताला दावला कोणी? आम्ही म्हणतो महाराज देव मी पाहिला, देव आकळायचा आहे महाराज, भगवंताला अनुभवायचे, पण तो कसा आहे मी आत्ता सांगितला तसा, रंग नाही रूप नाही, पण दाखवला कोणी? त्याला प्रमाण जाऊन पुढे सांगतो. कुळीची कुळदेवी केले ठावी संतांनी, बरवे झाले शरणाला उगवलो संकटी, आणिला ही रूपाबळे करोनी खळे, आणि तुका म्हणे समागमे नाचू. दाखवला कोणी? संतांनी. आम्हाला माहिती करून कोणी दिला? संतांनी. मग आम्ही जर मी म्हणत असेल, कारण इथं मी अहम ब्रह्मस्वी आहे, इथं मी अहम ब्रह्मस्वी आहे, आणि मी अहम ब्रह्मस्वी निघाल्याशिवाय देव कळणार नाही. तो देव कुठं आहे? देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी
देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, हृदय मंदिरी शोधून पाहे.
हृदय मंदिरी हो देव आहे देव.